नमस्कार मैत्रिणींनो, बालविकास शास्त्राची ओळख करून घेताना आपण कशाचा अभ्यास केला आठवत असेलच. त्यामध्ये आपण उल्लेख केला होता ना, तो बालविकासाच्या अभ्यासाचा. बाळ आईच्या गर्भात वाढत असल्यापासून त्याचा अभ्यास केला जातो असं सांगितलं. त्याच्या जन्मानंतर डोळ्याला दिसणाऱ्या वाढीचा आणि विकासाचा अभ्यास केला जातो असंही सांगितलं. आठवलं ना? आता आपण बघणार आहोत गर्भात असताना बाळ कोणत्या अवस्थेत असतं आणि जन्मानंतर त्याच्यात वेगळं काय काय आढळतं. चित्र बघून लक्षात येतंय का चित्रात काय दिसतं आहे? एक दिसतंय ते चित्र म्हणजे जन्मपूर्व टप्प्याचं आणि दुसरं चित्र दिसतंय ते जन्मोत्तर टप्प्याचं. हे दोन भाग आहेत आपल्या जीवनाचे. विकासाचे हे प्रमुख दोन टप्पे आहेत. जन्मपूर्व टप्प्यामध्ये गर्भ गर्भाशयात असतो, म्हणजेच तो प्रसूतीपूर्व टप्पा आहे आणि जन्मोत्तर टप्पा बाळाच्या जन्मानंतर सुरू होतो, म्हणून त्याला जन्मानंतरचा किंवा जन्मोत्तर टप्पा असं म्हटलं जातं. आपल्या जीवनचक्राचे आपल्या वयानुसार भाग पडतात. त्या त्या वयानुसार आपण निरनिराळ्या गोष्टी करू शकतो. यालाच विकासाचे टप्पे असं म्हटलं जातं. जन्मपूर्व अवस्थेत गर्भाच्या वाढीचे एकूण 3 टप्पे असतात. चित्र नीट बघा आणि नाव वाचा. त्याखाली कोणत्या प्रकारे वाढ आणि विकास होतो ते पण दिले, तेही वाचा आणि प्रसूतीपूर्व वाढ आणि विकासाचं महत्त्व लक्षात घ्या. पहिल्या 3 महिन्यात विशेष काळजी का घ्यावी लागते ते लक्षात येतंय का? कारण बाळाचं हृदय आणि मेंदू हे महत्त्वाचे दोन अवयव या काळात तयार होतात. म्हणजे बघा किती महत्त्वाचा काळ आहे ते. आता तुमच्यासमोर येणाऱ्या या चित्राचं नीट वाचन करा.
बालविकास हा विषय माहीत करून घेत असताना आपल्या जीवनचक्रामध्ये आपण कोणते टप्पे पार करत असतो त्याचं चित्र दिसेल, पण इथे सगळे टप्पे दिलेले नाहीत. अंगणवाडीत काम करत असताना आपल्याबरोबर असणाऱ्या वयोगटापर्यंतच्या टप्प्यांचा विचार इथे केलेला आहे. आपल्याबरोबर असतो तो वयोगट कोणता असतो हे तुम्हाला नक्की समजलं. चला मग या चित्राचं तुम्ही केलेलं वाचन बरोबर आहे का तपासूया. पुन्हा एकदा तुमच्या हातातल्या पुस्तिकेत काही प्रश्न दिलेत ते बघा, ते सोडवा, वहीत लिहा, त्याची उत्तरं लिहा. आपण थोडा वेळ थांबू आणि मग पुढे जाऊ. आता ही स्लाइड बघा. हां, बघताना चित्र बघा, वर दिलेलं नाव वाचा आणि आता त्याच्या शेजारी दिलेली वैशिष्ट्य वाचूया. पहिली अवस्था आहे ही प्रसूतीपूर्व अवस्थेतली पहिली अवस्था आहे. हां, बीजावस्था, याचं नाव बीजावस्था आहे. स्त्रीबीज आणि शुक्रपेशी एकत्रित आल्यानंतर स्त्रीबीजाचं फलन होतं. फलित स्त्रीबीजाला झायगोट म्हणतात. दुसरी अवस्था आहे ती म्हणजे भ्रूणावस्था. ती 2 ते 8 आठवड्यांची असते आणि या अवस्थेतच गर्भाचा मेंदू, गर्भाच्या पाठीचा कणा आणि हृदय तयार होतं. हे फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरा टप्पा गर्भावस्था. यामध्ये सगळे तयार झालेले जे अवयव आहेत त्या अवयवांची जी निर्मिती झालेली आहे त्याचं अंतर्गत संस्था आणि कार्य त्यांचं सुरू होतं, त्यांची वाढ होत असते आणि गर्भाच्या हालचाली सुरू होतात. म्हणजे गर्भ गर्भाशयात फिरायला लागतो. आता ही स्लाइड बघताना पुन्हा एकदा चित्र नीट बघायचं, नीट नाव वाचायचं. आता नाव काय दिलंय? नवजात अवस्था. त्याच्या शेजारी दिलेली वैशिष्ट्ये बघूया. बाळाचा जन्म झाल्यावर त्याला वातावरणाशी जुळवून घ्यावं लागतं. नाळ कापल्यावर आईपासून बाळ स्वतंत्र होतं. श्वसन आणि इतर अवयवांचं कार्य स्वतंत्रपणे सुरू होतं. त्याचे स्वतंत्र जीवन सुरू होतं. आता या स्लाइडमध्ये बघूया. पुन्हा तेच बघताना चित्र बघा, वर दिलेलं नाव वाचा आणि त्याच्या शेजारी दिलेली वैशिष्ट्य बघू. या अवस्थेला अर्भकावस्था असं म्हणतात. हं, अर्भकावस्था ही खूप महत्त्वाची आहे, कारण हा पायाभरणीचा काळ असतो. म्हणजेच जीवनाचा पाया पक्का होणं किंवा मजबूत होणं असा काळ असतो. स्वतःच्या अवयवाची जाणीव होते. मेंदूचा विकास वैशिष्ट्यपूर्ण रीतीने होतो.
आणि मेंदू पेशींची जोडणी होत असते. पुन्हा महत्त्वाचा काळ आहे. स्वतःच्या गरजा एकेरी शब्दातून, देहबोलीतून, हावभावातून दुसऱ्यापर्यंत मुलं पोचवायला सुरुवात करतात. आता येणाऱ्या पुन्हा स्लाईडमध्ये चित्र बघा, वर दिलेलं नाव वाचा आणि त्याच्या शेजारची वैशिष्ट्य वाचूया. या टप्प्याचं नाव आहे शैशवावस्था. हा साधारण 18 महिन्यांपासून ते 2 वर्षापर्यंतचा कालावधी आहे. यामध्ये मुलांना स्वावलंबनाकडे नेणारा हा टप्पा आहे. का तर चालणं आणि बोलणं या दोन प्रमुख क्रिया आत्मसात केल्या जातात. मेंदूचा विकास वैशिष्ट्यपूर्ण रीतीने चालूच राहतो. तर या स्लाईडमध्ये पुन्हा बघा, या अवस्थेचं नाव काय आहे? ही अवस्था तर आपल्या ओळखीची आहे. नाव वाचलं, त्याच्या शेजारी दिलेली वैशिष्ट्य वाचूया, कारण ही मुलं प्रारंभिक अवस्थेतली आहेत, आपल्या पायाभूत स्तरातली मुलं आहेत. सामाजिकदृष्ट्या मुलं स्वतंत्र होऊ लागतात, इतर सर्व बाबतीत अधिक स्वतंत्र आणि स्वावलंबी होतात, विविध कौशल्य प्राप्त होतात, मेंदूचा विकास अधिकाधिक वैशिष्ट्यपूर्ण रीतीने होतो. आपल्याबरोबर जी बालकं असतात, जी मुलं असतात, तीच येत नाही. धन्यवाद.